राज्य सरकारनं मराठा आरक्षणाच्या बाबत जारी केलेल्या मसुद्याला विरोध करण्यासाठी वणी येथील ओबीसी प्रवर्गातील 4,500वर समाज बांधवांचे हरकती नोंदवल्या असून सदर हरकती स्पीड पोस्टद्वारे सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई इथं रवाना करण्यात आले. वणी शहरात 8 दिवसांपूर्वी ओबीसी बांधवांची बैठक पार पडली. यावेळी ओबीसी प्रवर्गातील विविध जाती समूहातील पदाधिकारी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या वतीनं गावातील ओबीसी प्रवर्गातील सर्वच जातीच्या कुटुंबांकडे घरोघरी जाऊन राज्य सरकारच्या अधिसूचना रद्द करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी स्वतंत्रपणे कुटुंबातील प्रत्येकाच्या नावानं आक्षेप नोंदवण्यात आले आहे. यात पहिल्या टप्प्यातील 4695 इतक्या कुटुंबांच्या हरकती नोंदवून कृती समितीच्या वतीनं सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई इथं वणी येथील डाक कार्यालयातून स्पीड पोस्टद्वारे रवाना करण्यात आल्या. यावेळी कृती समितीचे प्रमोद भांबेरे, जगदीश सोनवणे, मोहन महाले, बाळासाहेब शिंदे, दुर्गेश चितोडे, प्रवीण देवरे, दत्ता खोलमकर, सागर मोर, शामराव सोनवणे, सुनील तिडके, सुनंदा कोकाटे, जयश्री ठाकरे, स्वराज खनाळे, गणेश पैठणे, आबा मोर, श्याम लोंढे, बाळासाहेब गायकवाड आदी सदस्य उपस्थित होते.
26 जानेवारी 2014 रोजी मराठा आरक्षणासंदर्भात राजपत्राच्या मसुद्याच्या विरोधात हरकती नोंदण्यासाठी 16 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी हरकती नोंदवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ओबीसीच्या हरकती त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला नोंदवायची अशा सूचना त्या ठिकाणी ओबीसी समाजाला त्या ठिकाणी केल्या. आज वणीमध्ये आज 4638 या ठिकाणी हरकती सर्व घटकाचे ओबीसी सामाजिक त्या ठिकाणी हरकती पोस्ट ऑफिसला त्या ठिकाणी माननीय सचिव सामाजिक न्याय विभाग यांना त्या ठिकाणी सर्व घटकाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित यांच्या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी या हरकती त्या ठिकाणी नोंदवल्या आहे. आणि या जास्तीत जास्त हरकती अजून बी त्या ठिकाणी दिंडोरी तालुक्यातून सर्व पंचक्रोशीतून त्या ठिकाणी हरकती जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी येतील. त्यामुळे हा जो मसुदा आहे, हा मसुदा जो आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या संदर्भात जो आदेश काढला तो अत्यंत चुकीचा आहे आणि तो ओबीसीचा घाला घालण्यासाठी तो इतका भयानक परिस्थितीच्या त्या माध्यमातून आहे. त्याच्यामुळं या हरकती सर्व ओबीसींनी त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी हरकती नोंदवल्या आहेत.
यावेळी ओबीसी बांधवांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसींमध्ये मराठा समाजाचा समावेश न करता सरकारनं स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी यावेळी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.